भारूड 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 असतं काय? हसणं गाणं नाही माय बापानो. हे भारूड भारूड असतं काय? दहा मिनिटात तुम्हाला सांगतो हे भारूड भारूड असतं तरी काय. सगळ्यांनी डोळे कान इकडे करा, ऐका. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ चराचर, ईश्वराने दिलेला जन्म नासकाय कुचकाय आणि एक दिवस हे विश्व सोडून जाणार आहे. जाणारा जीव माझं माझं म्हणून कितीतरी लाखाचा बंगला बांधतो मावशी, आणि एक दिवशी या जीवाला जावं लागतं. अरे मनुष्य मेला मनुष्य मेला म्हटलं की त्याला शेवटची आंघोळ घातली जाते. किती जरी लाखाचा किती जरी करोडाचा बंगला माणसानं बांधला ना माय बापानो, तरी मेलेल्या माणसाला शेवटची आंघोळ घराच्या बाहेरच घातली जाते. काय त्या बंगल्याचा उपयोग, काय त्या घराचा उपयोग? ज्या माणसानं काबाड कष्ट केलं, पैसा कमवला कपाटात ठेवलं, सोनं कमवलं कपाटात ठेवलं आणि भगवंताचं बोलवणं आलं, माणसाला जावं लागलं. अरे माणूस मेला माणूस मेला म्हटलं की त्याला बिरडी झोपवलं जातं, सूप घेतलं जातं, सुपात ज्वारी घेतली जाते, मेलेल्या माणसाचा एक हात घातला जातो. असं म्हणतात अन्न हे परब्रह्म आहे. अन्नाची शपथ घेऊन सांगतो, आईच्या उदरातून जसा आलो ना तसाच निघालो. शास्त्र म्हणून तुमच्या तोंडात एक सोन्याचा मणी आणि एक तुळशीचं पान घालतात. मायबापानो, तुमच्या गावाला असंच असतं ना? वारे दुनिया, ज्या माणसानं काबाड कष्ट केलं, पैसा कमवलं, सोनं कमवलं, कपाटात ठेवलं आणि तोच मनुष्य मेल्यानंतर या समाजानं त्याच्या तोंडात एक सोन्याचा मणी आणि एक तुळशीचं पान घातलं. अरे लाज वाटली मला, मनुष्य जन्माला आलेल्याची लाज वाटली. एक वाक्य सांगतो, आवडलं तर टाळी वाजवा, नाही तर शांत बसा, पण वाक्य जरा बारीक ऐका. मरत्या समयी मरत्या समयी तोंडात तुळशीचं पान घालण्यापेक्षा उभ्या देहात तुळशीची माळ गळ्यात घाला आणि माळकरी व्हा. एवढंच भारुडाच्या कार्यक्रमातून सांगायचे. होय होय माळकरी आणि पाहे पाहे रे पंढरी. अरे कितीतरी पिढीचं पुण्य लागतं तेव्हा गळ्यात तुळशीची माळ येते. कुणाच्या पण गळ्यात तुळशीची माळ येत नाही. आणि ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे ना त्याच्या दहा पिढीचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. एवढी ताकद माळत आहे, एवढी ताकद माळत आहे. महाराज, आज या भारुडाच्या माध्यमातून अनेक गावात जाण्याचा योग मला आला. या योगाच्या भानात या माझ्या तरुण पोरांना आपली आईच कळली नाही हो. पोरांनो, काय रे असते आई? अरे अ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, या दोन्हींचं मिलन म्हणजे आपली जन्मदाती आई असते. काय असते आई? ऐका, आई काय असते? जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ठेस लागी जरी पायाला, पाणी आईच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. हो, अरे केवढा उपकार या आईने केला, केवढा उपकार या जगातल्या म्हाताऱ्या बापाने केला. त्या पांडुरंगाला, त्या ईश्वराला तुमच्या आणि माझ्या घरी जाता आलं नाही ना, म्हणून त्यानं आई आणि वडिलाची निर्मिती केली. युगे अठ्ठावीस उभा कुणासाठी? चंद्राला वळसा घालून आली चंद्रभागा, शंकराच्या जटेतून उसरून आली भीमा, नच बोलीला नच हालीला नच सोडिले मात्या पित्याला. पुंडलिकानं आई वडिलाची एवढी सेवा केली, वैकुंठ सोडून पंढरपुरात पांडुरंग आले. पोरानो, आपल्या आईची आपल्या वडिलाची एवढी सेवा करू नका, पण कधीच आपल्या आईला आणि आपल्या वडिलाला वृद्धाश्रमात पाठवू नका. जा बघा त्या वृद्धाश्रमातल्या आईचा आत्मा काय म्हणतोय. भूक लागता जीव तळमळतोय, सांगू तुम्हाला कसा हो, पाण्यामधला मासा काढता तळतळतोय हो तसा हो. पाण्यातला मासा जमिनीवर काढल्यानंतर उड्या मारतो ना, तसा त्या वृद्धाश्रमातल्या आईचा आत्मा आपल्या नातवासाठी पोरासाठी उड्या मारतोय. पोरानो, महाराष्ट्रातली वृद्धाश्रम बंद करा रे, महाराष्ट्रातली वृद्धाश्रम बंद करा. मायबापानो, कधीच एखाद्या लहानशा पोराची आई मरू नये रे. अरे लहानशा काय, तुमच्या माझ्या जीवनातली आपली जन्मदाती आई जाते ना, तो दिवस आठवा ज्या आईनं नऊ महिने गर्भात वागवलं. अरे आईनं आंबट खाल्लं नाही, आईनं तिखट खाल्लं नाही, अनेक यातना सहन करून हे विश्व तुम्हाला आणि मला जे आईनं दाखवलं ना, ती आई या जीवनातून गेल्यानंतर दिवस आठवा. बसलेल्या मायबापांना हात जोडून विनंती आहे, डोळ्यापुढे जिवंत आठवा मयत आईचं चित्र आणा, डोळे माझ्याकडे करा, तुमच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. ऐका, या विश्वातून आपली आई सोडून जाते ना, तो दिवस आठवा. सोडून या गेली आई आम्हा लेकराला, सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कोणाला, आई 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 आता म्हणू मी कोणाला, आई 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 आता म्हणू मी कोणाला.
सोडून गेले आई आम्हा लेकरांना, सोडून गेले आई आम्हा लेकरांना. आई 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 आता म्हणू मी कोणाला, आई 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 आता म्हणू मी कोणाला, आई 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 आता म्हणू मी कोणाला.
आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, आई तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई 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 आई, सोडून या गेली आई आम्हा लेकराला, सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई आई म्हणू म्हणू मी कोणाला. डोंगराड गेलेला सूर्य उद्या दिसू शकतो पोरांनो, पण मात्याड गेलेली आपली जन्मदाती आई आपल्याला कधी दिसू शकणार नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पोरीनो, तुमचं माहेर कुठक्याव? जोपर्यंत माहेरात तुमचा बाप जिवंत आहे तोपर्यंत पोरीचं माहेर असतं. बघा, गावची यात्रा आली की एक म्हातारा बाप आपल्या पोरीला फोन करतो, तायडे गावची यात्रा आली ग, माझ्या नातवाला घेऊन ये, माझ्या बापाचा फोन आला, माझ्या बापाचा फोन आला. सुपा एवढं काळीज पोरीचं व्हावं. पोरीनं म्हणावं, बाबा उद्याच येते बाबा, उद्याच माझी पोरगी येणार, माझा नातू येणार. अख्ख्या गावात छाती ठोकणारा बाप असतो पोरीनो, बाप असतो. अरे लाडकी पोरगी गावात येते, लहानशा नातवाला बाप खांद्यावर घेतो, अख्ख्या यात्रेत गावात बाप नाचतो. नातोय लिकीचं पोरग आहे माझ्या नातोय. दोन दिवस पोरगी मुक्कामाला राहते, तिसऱ्या दिवशी पोरगी जाया निघते. आईनं घरातल्या सगळ्या वस्तू पिशवीत भराव्यात, आईनं पोरीचं पाप घ्यावं, पण या म्हाताऱ्या बापानं पोरीला स्टँड पर्यंत घालवत जावं. अरे रस्त्यात गेल्यानंतर खिशातले शंभर रुपये काढावे आणि बापानं पोरीच्या हातावर ठेवावं. पोरीनं म्हणावं, बाबा कशाला देताय पैसे बाबा, कशाला? पोरीनो, किंमत पैशाची नसते बरं, मुठीत लपलेल्या तुमच्या बापाच्या प्रेमाची असते. पोरीनं बापाला म्हणावं, बाबा गेले सुट्टीला आले तेव्हा तुमची तब्येत चांगली होती बाबा, रानात जात जाऊ नका बाबा, काम कमी करा, आमच्यासाठी तुम्ही लय कष्ट केलं बाबा. बापानं गोड उत्तर द्यावं, तायडे तुझ्या भावाला माझ्या पोराला या जगात कुणाचा आधार नाही ग, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत तुझ्या भावासाठी माझ्या लेकासाठी मी काबाड कष्ट करीन. पोरानो, एक बाप तुमच्या भवितव्याचा विचार करतो, त्याच बापाचा तुम्ही का विचार करत नाही? अरे पोरीनं गाडीत बसावं, बापाकडे पोरीनं बघावं आणि पोरीनं बापाकडे बघावं. महाराज, या जगात पोरीचं आणि बापाचं नातच न्यारं महाराज, नातच न्यार. बाप रडला पोरीनो, या महाराष्ट्रातला बाप रडला. अरे लाडक्या लिकीचं लग्न ठरलं, बस्त्याला गेल्यानंतर दहा हजाराचा शालू बाप पोरगीला घेतो, पण स्वतः कमी खर्चाचे कपडे घेतो. अरे पोरीच्या लग्ना दिवशी भल्या मोठ्या मांडवात लहानशा पोरापासून आमदारा खासदारापर्यंत बाप सगळ्याला म्हणतो पोट भरून जेवा, लगीन माझ्या लिकीचा आहे, पोट भरून जेवा. पण पोरीनो, तुमचा म्हातारा बाप उपाशी असतो बर का, तुमचा म्हातारा बाप उपाशी असतो. आणि ज्या वेळेस लग्न लागून पोरगी लोकांच्या गाडीत बसते ना, बाप रडतो आणि रडत रडत बाप काय म्हणतो, पोरीनो ऐका, ज्याची होती त्यानच नेली, अहो ज्याची होती त्यानच नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, चिमणी माझी उडून गेली. एक पोरगी बापाच्या दारात अठरा वर्षाची चिमणी असते, बापाच्या नावासाठी पोरगी दिवस काढते महाराज. बापाला मुलगी जपते जाणते, बाप म्हणल तेव्हा मुलगी बहुल्या उभी राहते. महाराज शास्त्र सांगतं एखाद्याला पोरगी नसली तर, एखाद्याला पोरगा नसला तर चालल. शास्त्र सांगतं एखाद्याला पोरगा नसला तर चालल, त्याचं गाडगं तिरडीला टांगलं जाईल. पण एखाद्याची मुलगी अमेरिकेला आहे महाराज, पोरगी आल्याशिवाय मैतीला दहन दिलं जात नाही. एवढी ताकद पोरीत आहे, एवढी ताकद लेकीत आहे. लेक वाचवा, पोरगी वाचवा, लेक वाचवा मायबापानो, पोरगी वाचवा. महाराज एक तरी हाडामासाची लेक असावी. ज्यावेळेस आपलं वय होतं ना, आपण म्हाताराला होतो ना, सासरी नांदाय गेलेली मुलगी रानात जाते, रानात काबाड कष्ट करते, अंधार झाला ना घरी येते. आणि मुलगी घरी आली ना, शिनवाटा जाण्यासाठी आपल्या म्हाताऱ्या बापाला पोरगी फोन करते आणि फोनवर काय म्हणते ऐका मायबापानो, बाबा गोळ्या खाल्ल्या का हो बाबा, गोळ्या खाल्ल्या का? आपल्या म्हातारपणाची काळजी करणारी एक तरी पोरगी असावी मायबापानो, एक तरी पोरगी असावी. आलो तर तुम्हाला हसवायला, पण तुमच्या डोळ्यात अश्रू आले, तुमचे अश्रू मला सांगून गेले तुम्ही तुमच्या आईवर आणि तुमच्या वडिलावर नितांत प्रेम करता. पोरानो, जगातल्या कुठल्याही तीर्थक्षेत्राला जाऊ नका, घरात आईची आणि वडिलाची सेवा करा, भगवंत तुमच्या तीर्थाला आल्याशिवाय राहणार नाही. कारण हीच महती इथं घडली.
एवढीच या भारुडाच्या कार्यक्रमातून सांगतो. तुम्ही माय मी तुमचं लेकरू, तुम्ही माय मी तुमचं लेकरू. दाताखाली जीभ घावली म्हणून कुणी कधी बत्तीशी पाडत नसतं. चुकून या तीन तासात एखादा वेडावाकडा शब्द गेला असला, आईच्या मोठ्या अंतकरणानं तुमच्या लेकराला माफ करा. भवितव्यात तुमची आणि माझी कधी गाठ पडेल असं मला कधीच वाटत नाही, कारण पांडुरंगानं दिलेलं आयुष्य एका फुलासारखं आहे मायबापानो. एक फुल सकाळी उमलतं, सगळ्या जगाला सुगंध देतं. अरे भाग्यवान फुल देवाच्या दारात जातं, ज्या फुलाला भाग्य नसतं ते फुल कोणाच तरी मैतीला जातं. असं तुमचं आणि माझं आयुष्य आहे मायबापानो. कधी मला भगवंताचं बोलवणं येईल आणि मला जावं लागल मला सांगता येत नाही. तुमची आणि माझी अक्षी शेवटची भेट समजा. आणि ज्या पुण्यनगरीत पांडुरंगाकडे तुम्ही आला त्या विठुरायाला तुमच्या लेकासाठी एकच मागणं मागा, माझा आवाज महाराष्ट्रातल्या गावागावात जावो आणि या महाराष्ट्रातल्या पोरांना आपल्या आईचं आणि आपल्या वडिलाचं महत्व कळो. एवढा शेवटचा आशीर्वाद तुमच्या लेकाच्या पदरात घाला, एवढा शेवटचा आशीर्वाद तुमच्या लेकाच्या पदरात घाला, एवढा शेवटचा आशीर्वाद तुमच्या लेकाच्या पदरात घाला. झालेली सेवा भगवान परमेश्वर पांडुरंगाच्या चरणावर अर्पण करतो. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर बाबांच्या चरणात दर्शन घेतो. हे गाव इतकं पुण्यवान की गोड लोक ही सगळी माझी, म्हणजे इतकी टाळ्या वाजवा जरा संत, टाळी टाळी झाली पाहिजे. आणि बघा त्यांनी हे जे सुरू केले, विश्व उभं करायला सुरुवात केले, आपला खारीचा वाटा खाली बसा, ए सरकारनं केली इष्टीची हाफ तिकीट निघाले लगेच. खारीचा वाट्याने विश्व उभं करा. भवितव्यात तुम्हाला आठवल आपण तिळा तिळानं दिलेल्याचं केवढं मोठं आज हे झालं. सरळ हातानं मदत करा मायबापानो, सरळ हातानं मदत करा. तुम्ही ह्या जन्मी मदत केली तर भगवान तुम्हाला पुढला जन्म मनुष्याचा दो, हीच आज या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि जाता आता परत सांगतो, ऐका. ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली, तुम्ही लावलेली माया आता वायाला गेली, आणि चिमणी तुमची उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.
माझा बाप रडतो मांडवाला धरून, माझा बाप रडतो मांडवाला धरून, माझी हरिण चालली आज कळप सोडून, माझी हरिण माझी कळप सोडून तुम्ही लावलेली माया आता वाया गेली आणि चिमणी माझी उडून गेली. परत एकदा सांगतो, हे शेतकरी राजा, किती जरी पाऊस कमी जास्त पडला म्हणून कधी आग आत्महत्या करू नको. हे तरुण पोरा, वयाची चाळीशी झाली, लग्न झालं नाही म्हणून कधी आत्महत्या करू नको. राम राजा होता, राम राजा होता, चौदा वर्ष वनवासाला जावं लागलं. अरे तुम्ही आम्ही माणसं आहे, आपल्याला काही दिवस सुखाचे काही दिवस दुःखाचे जातील, पण मायबापानो या दुःखाच्या जीवात सुखाची वाटचाल शोधत आपलं आयुष्य जगा. कारण कितीतरी योनी फिरल्यानंतर हा पुण्य जन्म मिळतो, त्याला मनुष्य जन्म म्हणतात. एक पोरगा साडी नेसला, एक पोरगा साडी नेसला, अनेक जण भावनिक झाले. पण एक सांगू मायबापानो, इथं बसलेला प्रत्येक पुरुष साडी नेसला. आता तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही साड्या नेसताय ना आम्हाला पण म्हणताय वे. विचारा माता भगिनी ना, माता भगिनी बाई बाळंतीण झाल्यानंतर पहिल्यांदा कशात गुंडाळता? बाळूत. बाळूत कसं असतं? नऊवार साडीचं. स्त्रीचा आदर करा मायबापानो, कारण आपली निर्मिती एका स्त्रीपासूनच होती. स्त्रीला जपा, स्त्रीचा आदर करा. एका ताईनं या मठासाठी दीड लाख जमा केले, वाघाच्या काळजाची वाघीण आहे. अरे तुम्ही पण एवढं बळ आणा आणि या मठासाठी सरळ हाताने मदत करा मायबापानो. ब्रह्मचैतन्य बाबा तुम्हाला कधीच कुठली गोष्ट कमी पडून देणार नाहीत. त्यांच्या दारात उभं राहून तुम्हाला सांगतो, झालेली सेवा भगवान परमेश्वरच्या दारात अर्पण करतो. कार्यकर्ते दोन शब्द बोलतील आणि त्यानंतर मला निरोप दिला जाईल. या महाराज वरती या.